नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचारी ज्या आठव्या वेतन आयोगाचा इतके दिवस वाट बघत होते, त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. इतिहासातली सर्वात मोठी GDP 4.5 lakh कोटी, जे की आर्थिक तयारीमध्ये आपल्याला आठव्या वेतन आयोगासाठी नोंदवण्यात आली आहे, ती सरकारी कर्मचाऱ्यांसाठी किती उपयुक्त ठरणार आहे. यासोबतच फिटमेंट फॅक्टर आणि एरियर वेतनवाढही किती अटळ आहे आणि आपल्याला याबाबतची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमार्फत देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर सर्वात मोठे अपडेट पहिल्यांदा येतात. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. आठव्या वेतन आयोगासाठी TOR मंजूर, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा टर्निंग पॉइंट. केंद्र सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगासाठी टर्म ऑफ रेफरन्स मंजूर करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अनेक वर्षांच्या अपेक्षांना ठोस दिशा दिली आहे. TOR मंजूर होणे म्हणजे केवळ एक प्रशासकीय प्रक्रिया नाही, तर वेतनवाढीचा प्रवास अधिकृतपणे सुरू झाल्याचा संकेत आहे. गेल्या काही महिन्यांपासून आठव्या वेतन आयोगाबाबत केवळ चर्चाच सुरू होती, मात्र आता सरकारने निर्णय कागदावर उतरवला आहे. TOR मंजूर झाल्यामुळे आयोगाच्या कार्यकक्षेची चौकट निश्चित झाली आहे. कोणत्या मुद्द्यांवर अभ्यास करायचा, वेतन रचना कशी असावी, भत्त्यांमध्ये काय बदल अपेक्षित आहेत, याचा सविस्तर आढावा आयोग घेणार आहे. यामुळे कर्मचारी वर्गात एक विश्वास निर्माण झाला आहे की यावेळी वेतन आयोग केवळ औपचारिकता न राहता वास्तवाशी जोडलेला असेल. युनियनकडून अनेकदा असा आरोप केला जात होता की सरकार वेतन आयोगाच्या बाबतीत वेळ काढूपणा करत आहे. मात्र TOR मंजुरीनंतर तो आरोप काही अंश मागे पडला आहे. कर्मचारी संघटनांमध्ये समाधानाचे वातावरण असून आता तरी प्रक्रिया पुढे जाईल अशी भावना व्यक्त होत आहे. महागाई, जीवनावश्यक खर्च, शिक्षण, आरोग्य आणि घर खर्च यामध्ये प्रचंड वाढ झाल्या असताना सध्याच्या वेतन रचनेत कर्मचारी अडचणीत सापडले होते. TOR मंजुरीमुळे या सर्व मुद्द्यांचा विचार होणार असल्याने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. एकूणच TOR मंजुरी हा आठव्या वेतन आयोगाचा पाया असून पुढील सर्व निर्णय याच आधारावर घेतले जाणार आहेत. त्यामुळे हा निर्णय केंद्रीय कर्मचारी वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आशादायक मानला जात आहे. आठव्या वेतन आयोगासाठी स्वतंत्र विभाग आणि कार्यालय, प्रक्रियेला गती मिळणार. सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी स्वतंत्र विभाग म्हणजे 8th CPC sale स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून याचे कार्यालय चंद्रलोक बिल्डिंग येथे निश्चित करण्यात आले आहे. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण यापूर्वी वेतन आयोगाची कामे इतर विभागांवर अवलंबून असायची, ज्यामुळे प्रक्रिया संथ व्हायची.
स्वतंत्र विभाग स्थापन केल्यामुळे आता आठव्या वेतन आयोगाचे काम अधिक केंद्रित, पारदर्शक आणि वेगवान होण्याची शक्यता आहे. युनियन, कर्मचारी संघटना आणि प्रतिनिधींना आपली मते आणि मागण्या मांडण्यासाठी एक ठोस व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. चंद्रलोक बिल्डिंग हे केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या कार्यालयांपैकी एक मानले जाते. त्यामुळे आयोगाशी संबंधित बैठका, चर्चा आणि सल्लामसलत अधिक सुलभ होणार आहे. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत करत यावेळी सरकार गंभीर आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. स्वतंत्र कार्यालय असल्यामुळे फाईल्स फिरवण्याचा विलंब कमी होईल, निर्णय प्रक्रिया जलद होईल आणि आयोगाच्या शिफारशी वेळेत तयार होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सातव्या वेतन आयोगात अनेकदा उशीर झाल्याचा अनुभव कर्मचाऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे यावेळी सरकार ती चूक टाळण्याचा प्रयत्न करताचे चित्र दिसत आहे. या निर्णयामुळे केवळ कर्मचारीच नाही तर प्रशासनालाही फायदा होणार आहे. एक समर्पित यंत्रणा असल्याने कामाचे नियोजन, अभ्यास आणि अहवाल तयार करण्याची प्रक्रिया अधिक शिस्तबद्ध होणार आहे. 1.1% GDP म्हणजे 4.5 लाख कोटी खर्च. इतिहासातली मोठी आर्थिक तयारी. सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी GDPच्या 1.1% म्हणजे सुमारे 4.5 लाख कोटी रुपयांचा खर्च करण्याची तयारी दर्शवली आहे. हा आकडा ऐकूनच या निर्णयाचे गांभीर्य लक्षात येते. सातव्या वेतन आयोगासाठी सुमारे 2.8 लाख कोटी रुपयांचा खर्च झाला होता. त्या तुलनेत हा खर्च जवळपास दुप्पट आहे. हा खर्च फक्त वेतनवाढीपुरता मर्यादित नसून त्यात एरियर, भत्ते आणि इतर आर्थिक लाभ असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचारी वर्गासाठी हा निर्णय आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. सरकारकडून एवढ्या मोठ्या खर्चाची तयारी दर्शवणे म्हणजे अर्थव्यवस्थेवरील विश्वासाचेही प्रतीक आहे. अनेकदा वेतनवाढीमुळे तिजोरीवर ताण येईल असा युक्तिवाद केला जातो. मात्र यावेळी सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की कर्मचाऱ्यांच्या हितासाठी मोठी गुंतवणूक करण्यास ते तयार आहेत. याचा सकारात्मक परिणाम केवळ कर्मचाऱ्यांपुरता मर्यादित राहणार नाही. वाढलेले वेतन म्हणजे बाजारात जास्त पैसा, खरेदी क्षमता वाढ आणि एकूण अर्थव्यवस्थेला चालना मिळणे. हा खर्च केंद्र सरकारसाठी आव्हानात्मक असला तरी दीर्घकालीन दृष्टिकोनातून तो देशाच्या आर्थिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, असे अर्थतज्ज्ञांचे मत आहे. फिटमेंट फॅक्टर आणि एरियर, वेतनवाढ अटळ. आठव्या वेतन आयोगात एरियरसह वेतनवाढ देणे अनिवार्य मानले जात आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता आणि त्याच धर्तीवर आठव्या वेतन आयोगात 2.5 ते 2.6 दरम्यान फिटमेंट फॅक्टर अपेक्षित आहे. सध्याचा महागाई भत्ता जवळपास 60% असल्यामुळे नवीन वेतन आयोगात वेतनवाढ टाळणे सरकारसाठी जवळपास अशक्य आहे. नियमानुसार DA 0 करून नवीन वेतन रचना लागू केली जाते. त्यामुळे किमान मर्यादेवर थांबण्याची शक्यता कमी आहे. एरियरचा मुद्दा कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत संवेदनशील आहे. मागील वेतन आयोगांमध्ये एरियरमुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. त्यामुळे यावेळीही एरियरसह वेतनवाढ मिळेल अशी अपेक्षा बळावली आहे. हा निर्णय अनेक कुटुंबांसाठी आर्थिक स्थैर्य, कर्जफेड आणि भविष्यातील नियोजनासाठी निर्णायक ठरू शकतो. 18 महिन्यांचा कालावधी आणि युनियनची तयारी प्रक्रिया वेगात.
सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी 18 महिन्यांचा कालावधी मागितला असला तरी काम अपेक्षेपेक्षा लवकर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्वतंत्र विभाग, कार्यालय आणि आधीच तयार असलेली माहिती यामुळे आयोगाचे काम वेगाने होऊ शकते. दरम्यान युनियनने आपापल्या मागण्या तयार केल्या असून त्या थेट आठव्या वेतन आयोगाच्या कार्यालयात सादर करण्याची तयारी सुरू केली आहे. वेतन रचना, किमान वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर सुविधांयावर युनियनचा भर असणार आहे. युनियनकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून सरकारकडूनही संवादाची तयारी दर्शवली जात आहे. यामुळे संघर्षापेक्षा समन्वयाचा मार्ग निवडला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जर प्रक्रिया सुरळीत पार पडली तर पुढील 18 महिन्यात वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. आठवा वेतन आयोग हा केवळ वेतनवाढीचा मुद्दा नसून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या भविष्यासाठी एक निर्णायक टप्पा आहे. ToR मंजुरी, स्वतंत्र विभाग, 4.5 लाख कोटींची आर्थिक तयारी आणि फिटमेंट फॅक्टरची हमी हे सर्व संकेत देतात की यावेळी सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. कर्मचारी वर्गासाठी हा केवळ आकड्यांचा विषय नसून सन्मान, सुरक्षितता आणि स्थैर्याचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजची माहिती अगदी बरोबर आवडली असेल. तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याबाबतचे अपडेट सर्वात पहिले पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अपडेटमध्ये.